रोहित शर्मा आऊट होताच जल्लोष केल्याने डोकं फोडलं, जखमी क्रिकेटप्रेमीचा उपचारादरम्यान मृत्यू. कोल्हापुरातील धक्कादायक घटना. IPLमध्ये खेळाडू आणि संघाचे मालक पोत्यानं पैसे कमवत असताना कोल्हापुरात क्षुल्लक कारणामधून एकाचा बळी गेलाय. 2 दिवसापूर्वी मुंबई विरुद्ध हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात मुंबईचा रोहित शर्मा आऊट झाल्यानंतर आता मुंबई कशी जिंकणार अशी विचारणा केल्याचा राग आल्यानंतर डोकं फोडलेल्या क्रिकेटप्रेमीचा मृत्यू झालेला आहे. बंडोपंत बापूसाहेब तिबिले वयवर्ष 63 राहणार हनुमंतवाडी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. डोकं फुटल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. मारहाण करणाऱ्या बळवंत महादेव झांजगे वय वर्ष 50 आणि सागर सदाशिव झांजगे वय वर्ष 35 राहणार दोघे हनुमंतवाडी यांना करवीर पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामुळे एका IPL सामन्याने एकाचा हकनाक बळी घेतलेला आहे. 3 दिवसांपूर्वी मुंबई इंडियन्स विरोधात सनरायझर्स हैदराबाद सामना झाला. या सामन्यात रोहित शर्मा बाद झाल्यानंतर चेन्नईच्या चाहते असलेल्या बंडोपंत तिबिले यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी रागात बळवंत आणि सागर यांनी जीवघेणा हल्ला केला. 27 मार्च रोजी रात्री 9:45च्या सुमारास घडलेल्या घटनेत बंडोपंत बापूसाहेब तिबिले गंभीर जखमी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.